माजी मंत्री बबनराव घोलप यांचा शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र. बघूया मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्री घोलप कुठल्या गटात प्रवेश करणार आहेत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच उद्धव ठाकरे यांना आज पुन्हा एक धक्का बसणार आहे. लोकसभा नाशिकमधील शिवसेना नेते आणि माजी मंत्री बबनराव घोलप आज संध्याकाळी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे. माजी मंत्री बबनराव घोलप यांनी मागील 2 महिन्यांपूर्वी राजीनामा दिला, तेव्हापासून मला कोणीही संपर्क केला नाही, तसेच मला संपर्क प्रमुख पदावरून का हटवले हे देखील अद्याप समजू शकले नाही, असं सांगत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
त्याचा दंड शिक्षा काय असेल नसेल ती मी भोगली असती, परंतु काही न करता माझ्यावर तो अन्याय झाला होता. त्यामुळे मी 9/9/2023ला माझ्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला होता. त्याच्यानंतर मला संजय राऊतांनी बोलून घेतलं होतं आणि मला सांगितलं की काय झालं. मी त्यांना सगळी हकीकत सांगितली. ते म्हटले की अरे बापरे, मला माहीत नाही, मी नक्की तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल, तुमची वकिली करेल, असं त्यांनी मला सांगितलं. त्याप्रमाणे मी थांबलो, पण थांबूनही वकिली काही माझी काही वकील मांडू शकले नाही तिथं काही फियत. आणि मग असं वाटलं की यांना माझी आवश्यकता नाही, म्हणून मी 15/2ला माझा शिवसैनिक या पदाचा राजीनामा देऊन टाकला. आणि म्हटलं आता तरी काहीतरी विचारणा होईल, कारण मला न्याय मिळण्याची अपेक्षा होती. आज 2 महिने होत आले राजीनामा देऊन, मला कोणीही विचारलं नाही का काय तुमची भूमिका असणार आहे, काय करायचं. आणि त्यामुळे मला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला माझी गरज नाही असं गृहीत धरून मी घरी बसण्यापेक्षा ज्यांना माझी गरज आहे, जे लोक माझ्या भरोशावर आहे, जे माझ्याबरोबर लहानपणापासून राहिले, ज्यांना माझ्या मदतीची अपेक्षा आहे, अशा लोकांसाठी घरात बसून चालणार नाही. म्हणून मी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घ्यायचा निर्णय घेतला आणि माझा आज प्रवेश त्या ठिकाणी होणार आहे. 4 वाजेची वेळ मला दिलेली आहे आणि तो हा माझा कार्यक्रम असा ठरलेला आहे.
माजी मंत्री घोलप यांचा आज दुपारी 4 वाजता वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ते ठाकरे गटात नाराज होते. घोलप हे 2 वेळेस समाज कल्याण मंत्री होते. शिर्डीमधून लोकसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक होते, परंतु शिर्डीची उमेदवारी डावलल्याने घोलप आता नाराज आहेत. त्यामुळे आज ते शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. Bureau report, 9 news Maharashtra.